नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा घरचा शेफ हा विशेष भाग आहे कारण हा आपला गणपती स्पेशल एपिसोड आहे आणि त्यासोबतच हा विशेष आहे कारण आज आपण शिकणार आहोत आपल्या गणपती बाप्पाचा लाडका म्हणजे लाडक्या गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ तो म्हणजे मोदक, आणि तो सुद्धा ती शेफ नाही तर तो शेफ कडून. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि शेफ कडून गणपती बाप्पा स्पेशल मोदक रेसिपी शिकूया. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत जैन कुटुंबाला जे राहतात ताडदेव येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफ कडनं छानशी रेसिपी शिकू. नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
मला ना खूप क्युरिओसिटी आहे उमंग तुझ्याबद्दल, कारण जसं आमचा हा भाग सुद्धा सुरुवात झाली तर हा स्पेशल आहे कारण आज गणपती स्पेशल आपण मोदक शिकतोय आणि त्याही सोबत आज आमच्याकडे ती शेफ नसून तो शेफ आहे. तर मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल, तुझं नाव, तू काय करतो, सगळी माहिती.
माझं नाव उमंग श्रीपाल जैन आहे.
ओके, जैन म्हणजे ओ, आणि उकडीचे मोदक कस काय कॉम्बिनेशन?
मारवाडी. कसं म्हणजे मम्मी महाराष्ट्रीयन आहे, पप्पा मारवाडी आहे.
अच्छा, म्हणजे तुला महाराष्ट्रीयन कडून सुद्धा कल्चर येतं आणि मारवाडी कल्चर सुद्धा.
म्हणून. मारवाडीकडनं कल्चर येते.
काय करतो सध्या?
आता मी करंटली ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय माझं लाला लजपतराय कॉलेजमधून आणि आता मी कॅट एक्झाम द्यायसाठी प्रिपरेशन चालू आहे. नोव्हेंबरमध्ये आहे कॅट एक्झाम आणि बाकी इतरही एक्झाम देणार आहे, झॅट, CET वगैरे.
तुझ्या बोलण्यात मला कुठेही कुकिंगचा शब्द नाही दिसला आणि तू सगळे एक्झाम्स वगैरे सांगतोय, आणि मग ही कुकिंगची आवड कस काय?
हा. कुकिंगची आवड आजीकडनं आलेली आहे. आजी जेवण बनवायची तेव्हा मी आजीच्या बाजूला बसून राहायचो, तेव्हा ती काही कशा पदार्थाने जेवण बनवायची ते बघायचो. आणि कधी लहानपणी रडलो तर मम्मी आणि आजी भांडी द्यायची, त्यात खेळत बसायचो, म्हणजे रडणं थांबणार. आणि आजी जे कसं काय फोडणी द्यायची वगैरे कसं काय ती सांगायची, म्हणून ते त्यानुसार मला सगळं आवड निर्माण झाली थोडी थोडी.
तुला मी एक प्रश्न विचारेन की उमंग, असं होतं ना की आपल्याकडे ना थोडंसं कॅटेगरीज आहे की मुलगी म्हटलं की तिला बार्बी डॉल आणि किचन सेट दिला जातो, मुलगा म्हटलं की त्याला बॅट बॉल दिली जाते.
हो. हा. हो.
सो तुला जेव्हा भांडी कुंडी आवडतात किंवा ह्या गोष्टी होतात, हे जेव्हा फॅमिलीमध्ये किंवा सोसायटीमध्ये कळालं तेव्हा असं कोणी चिडवणं किंवा डिमोटिवेट करणं असे काही अनुभव आले का?
असं तर अजूनपर्यंत कोणी तर चिडवलं वगैरे नाहीच आहे.
खेळलो तरी घरातच, बाहेर तर जाणार नाही भांडी बिंडी घेऊन, म्हणून तसं काही झालंच नाही.
झालं नाही. पण असं डिमोटिवेशन कधी तुला काही मिळालं?
म्हणजे कधी किचनमध्ये गेलो आणि पप्पा असताना किचनमध्ये गेलो की ते मग ओरडतात की किचनमध्ये मुलांनी जाऊ नये, बाहेर बसावं किंवा दुसरं इतर sports खेळावे. तेव्हा मम्मी म्हणते, मम्मी नाही ओरडत, मम्मी बोलते की असू दे थोडंफार तर ठीक आहे, असं मम्मी म्हणते.
ओके. म्हणजे मम्माचा पूर्ण सपोर्ट आहे तुला.
मम्मीचा पूर्ण सपोर्ट आहे. हो.
काय सांगशील कुकिंग मध्ये काय तुला काही ठरवलंयस की आता मला कुकिंग मध्ये हे करिअर करायचंय किंवा कसं?
करिअर तर मी आता MBA म्हणून डिसाईड केलं, साईड बाय साईड जमलं तर करीन.
आणि काय कुकिंगचे स्पेशालिटी काय सांगशील की काय असतं, म्हणजे तुझे स्पेशल पदार्थ कुठले तू बनवतो?
माझे स्पेशल पदार्थ मोदक उकडीचे, पुरणपोळी आणि कोथमीर वडी असं.
वा.
हा, बाकी सर्वच जमतं मला, पण स्पेशली मोदक आणि पुरणपोळी.
अच्छा, आणि मग ही आवड जपण्यासाठी किंवा ही हॉबी म्हणून तू काही छोटासा बिझनेस वगैरे काही करतोस का?
हा, मी बिझनेस म्हणजे मी मोदकांची ऑर्डर घेतो आणि पुरणपोळीची ऑर्डर करतो.
कुठे कुठे जातात तुझे मोदक?
गणपतीत माझे सिद्धिविनायकला जातात किंवा चर्चगेटला युनियन बँक म्हणून आहे तिथेही जातात माझे ऑर्डर्स वगैरे.
वा. बापरे, म्हणजे सिद्धिविनायकच्या बाप्पाला तुझे हातचे मोदक आवडतात म्हणजे काहीतरी स्पेशल नक्की असणार.
हो. हो.
आता मलाही राहत नाही आणि असं होतंय की आपण छान गप्पा मारूया आणि आपल्या आजच्या कृतीकडे वळूया.
हो.
उमंग, तुझ्यासोबत आज जो परिवार आहे, कुटुंब आहे, मला त्यांची ओळख करून देशील?
माझी आई, काकी मीन्स नगरसेविका आणि नगरसेविका, मावशी, आजी आणि बहीण.
नमस्कार. नमस्कार. अच्छा, म्हणजे काकी सुद्धा आणि नगरसेविका सुद्धा. वा. नमस्कार. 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 म्हणजे फुल असं बोलतो ना, एकदम बाई पण भारी देवासारखं मला कुठेतरी आल्यासारखं वाटतंय.
हो.
फुल लेडीज गँग आलेली आहे. आई, मी तुम्हाला पहिले प्रश्न विचारेन, काय सांगाल उमंग बद्दल? म्हणजे लहानपणी सुद्धा त्याला असं जेवण वगैरे आवडायचं?
हो, तो लहान होता तेव्हापासून त्याला सवयच होती. गॅसच्या इथे बसायचा साईडला आणि टोप घेऊन त्याच्यामध्ये जेवण बनवायचं.
अच्छा, म्हणजे तेव्हा सुद्धा तो भांडी कुंडीमध्येच त्याची आवड होते.
हां, तेव्हापासून. हां. आणि त्याला अजूनपर्यंत आवड आहे. पण आता शिक्षणामुळे थोडा कमी झालाय. पण त्याला असं सांगितलं की हे करायचं तरी तो तयार होतो करायला. आणि एखाद्या वेळी बाहेर गेलो कुठे, तर त्याला ती वस्तू आवडली भांड्यामधली काही छोटी-मोठी, तरी तो मला म्हणतो की मम्मी ही वस्तू मला आवडली आहे."
हम्म हम्म.
तर मग मी त्याला घेऊन देते. कारण मला पण आवडतं, तो जेवण करतो मग.
म्हणजे त्याचं मन रमतं जास्तीत जास्त भांडी कुंडी ह्या गोष्टींमध्ये, आणि त्याला ते खेळण्यांमध्ये सुद्धा म्हणजे त्याला भातुकली आवडते.
हां, त्याच्यामध्ये. हो, हो. मग हां, भातुकली आवडते जास्त. हां.
काय सांगाल की कसं असं ना की मुलगा म्हणजे आईला ना जास्ती टोमणे पडतात मुलांवरून. आता मुलगा किचन मध्ये काम करतो, अरे काय हे का करतोय हा, ह्याला का खेळण्यांमध्ये भातुकली आवडतात, असं तुम्हाला कधी काही अनुभव आलाय?
हां, म्हणजे असे बोलतात, की तो जास्त किचनमध्ये असतात. म्हणजे त्याचे पप्पा पण बोलतात, त्यांना पण आवडत नाही, तो किचनमध्ये असला की. पण तरी पण मला आवडतं म्हणून मी त्याला सपोर्ट करते. म्हणजे माझ्या फुल फॅमिलीमध्ये माझ्या घरून सगळ्यांना त्याला सपोर्ट करतात.
म्हणजे तुम्ही मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात की तुला हे आवडतंय, तू ते कर, माझा पूर्ण सपोर्ट आहे.
हां. तर तू कर म्हणून.
मी तुम्हाला विचारेन, तुम्ही काकी सुद्धा आहात त्याच्या आणि नगरसेविका सुद्धा, की सोसायटीमध्ये खरंच असे प्रश्न उद्भवले जातात जेव्हा मुलं काहीतरी वेगळं करायला जातात, तुम्ही ह्याबद्दल काय मत सांगाल की उमंगला जर का उद्या ह्याच्यामध्ये शेफ व्हायचंय किंवा त्याला ह्याच्यातच काही करिअर करायचंय तर त्याने करावं की नाही?
हं. नाही, नक्कीच करावं. कारण प्रत्येक व्यक्तीने आपल्याला ज्या कामामध्ये आनंद मिळतो तेच काम जर आपण आपलं करिअर म्हणून जर चॉईस केलं तर त्यामध्ये ती व्यक्ती खूप जास्त यश मिळवू शकते.
केलं. येस.
कुकिंग हे स्त्रियांचंच काम आहे असं आजच्या जमान्यात काही राहिलेलं नाहीये.
ह्याच्यामध्ये नाहीये. आणि उलट खरं सांगू, मुलींपेक्षा मुलं
उलट हां,
मुलं जास्त
छान बनवतात.
छान बनवत आणि त्याला ते जमतंय चांगलं.
तुम्ही त्याला ह्याच्यासाठी काय सल्ला द्याल?
पण मी असा सल्ला देईन की ह्याचं जर त्याला जर का त्याच्या आयुष्यात हे करिअर म्हणून जर त्याला चॉईस करायचं असेल तर नक्की त्यांनी त्याचा भविष्यात विचार करावा. आणि माझ्याकडनं त्याला नगरसेविका म्हणून आणि काकी म्हणून जो काही सपोर्ट लागेल तो नक्की असणार आहे.
काकी म्हणून जो सपोर्ट लागेल. वा, बघ फुल स्ट्रॉंग सपोर्ट आहे नगरसेविकेचा, अजून काय पाहिजे? मावशी, मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल उमंग बद्दल? कसा आहे उमंग?
उमंग तर खूपच छान आहे आणि बोलणं वगैरे पण खूप छान आहे आणि मेन तो कुकिंगमध्ये खूप एकदम टेस्टी कुकिंग करतो.
तुमचा आवडता पदार्थ कुठला उमंगने बनवला?
खूप जेवण मला खूप त्याच्यातचं मोदकच आवडतं, स्पेशल सिद्धिविनायक मोदक.
मोदक आवडतात. वा, आणि आज ती मला खायला मिळणार, म्हणजे मी खूप एक्साइटेड आहे की तुम्हालाही जे आवडतं आणि बाप्पाला जे आवडतं ते
हो.
जे आवडतं.
मी आज टेस्ट करणार आहे. आजी, तुम्हाला विचारेन, काय सांगाल?
पुरणपोळी एकदम छान बनवते.
वा, म्हणजे आजीला पुरणपोळी आवडते नातवाने बनवलेली.
मला तर खूप आवडते.
तुम्हाला तर काम कमी आहे ना, म्हणजे नातूच घरी मस्तपैकी जेवण बनवत आहे.
हो, घरी सगळे पदार्थ येतात. व्यवस्थित फोन करून सांगतो, आजी हे बनवले, या खायला, मी येतो.
वा, खूप छान. पहिले तर मी विचारेन तुमच्या दोघांचं नातं कसं आहे, म्हणजे बहीण भावांचं नातं आहे आणि मला तुमच्या दोघांकडे बघूनही तुम्ही सेम एज ग्रुप वाटताय. कसं आहे तुमचा बॉन्ड, कसा आहे?
आमचं बॉन्ड खूप चांगलं आहे, पण आम्ही असं कधी कधी भांडतो पण.
हा ना, ते पाहिजेच ना भांडणं वगैरे.
म्हणजे ते भांडल्याशिवाय भांडतील पण आणि बाजूला पण होतात, मग बोलत पण नाही,
हो.
हा,
पण नंतर 2 दिवसांनी परत बोलायला लागतात.
म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी गत आहे.
म्हणून करमेना असं आहे त्यात.
तुला कुठला पदार्थ आवडतो त्याने बनवलेला?
कोथिंबीर वडी खूप छान बनवते.
कोथिंबीर वडी. पण बनवून देतो का? म्हणजे तू जर सांगितलं की मला आज भाऊ म्हणतो, दादा काय म्हणतेस, काय हाक मारते की डायरेक्ट
हो, देतो ना.
दादा
दादा.
दादा की हे मला पदार्थ बनवून हवाय, तर देतो का?
हो, देतो.
वा, खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारून. तुम्ही सगळ्यांनी थांबायचंय, कारण मी आता उमंगला घेऊन जाते किचन मध्ये. आणि जसं तुम्ही म्हणालात की सिद्धिविनायक बाप्पाचा उकडीचे मोदक तो आज आम्हाला बनवून दाखवणार आहे, तर ते आम्ही बघूया आणि त्याच्यानंतर मग टेस्टिंगसाठी मी तुम्हाला सगळ्यांना बोलवेन. तर चलो मग आपण जाऊया किचन मध्ये.
हो.
उमंग, गप्पा तर खूप मस्त झाल्यात आपल्या मारून. तर आजच्या गणपती स्पेशल भागात तू आम्हाला कोणते मोदक दाखवणार आहे, त्यांची नावं?
मी आज दोन पद्धतीचे मोदक दाखवणार आहे.
वाव, म्हणजे मला दोन व्हरायटी खायला मिळणार आहे.
एक, हो, एक मुलांसाठी हेल्दी असेल तो एक गाजर मोदक आणि एक माझा स्पेशालिस्ट मोदक म्हणजे जो उकडीचा असतो, खोबरा बिबरा वापरून तो तो माझ्या सिद्धिविनायकलाही प्रसिद्ध आहे.
ओके, म्हणजे तुझं असा गणपती बाप्पाचा तू मोदक बनवतो की तो सिद्धिविनायकचा बाप्पा सुद्धा खातो.
हो, खातो.
वा, म्हणजे आज आपल्याला सिद्धिविनायकच्या बाप्पाला आवडणारा मोदक ही स्पेशल रेसिपी सुद्धा बघायला मिळणार आहे. तर पहिले मला गाजराच्या मोदकासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगशील?
दूध, साखर, गाजर, मावा, ड्रायफ्रुट्स आणि घी.
ओके, वा, सोपे इन्ग्रेडियंट्स आहे, म्हणजे हेल्दी. मला ह्याच्यावरून कळते की तू गाजर घेतोय म्हणजे मुलांच्या पोटात गाजर जाईल, ड्रायफ्रूट सुद्धा जाते.
गाजरही जाईल आणि ड्रायफ्रुट्स पण जाईल.
येस, आता आपण वळूया तुझ्या स्पेशल मोदकाकडे.
हा, त्याच्यासाठी परत तूप, वेलची, खोबरं, गूळ आणि तांदळाचं पीठ.
त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? तूप, ओके, मी उमंग तुला विचारेन की तांदळाचं प्रथाचं तू रेडीमेड पीठ वापरलेस, तर काय सांगशील, कसा एक्सपिरियन्स आहे तुझा?
मी पर्टिक्युलर आहे माझ्या कुकिंगबद्दल. मला खूप म्हणजे बारीक आणि एकदम मस्त लागतं. तर मी प्रथाचा का यूज करतो, कारण का तो चक्कीवर दळून येतो आणि एक तो हेल्दी असतो आणि तो एकदम बारीक आणि मीडियम दळलेला असतो, म्हणून त्याचे मोदक तर छानच होतात.
वा, खूप छान एक्सपिरियन्स आहे तुझा. तर आपण छान असं साहित्य पाहिलेलं आहे, आपण वळूया आपल्या आजच्या कृतीकडे. तर उमंग चला आपण कृतीकडे वळूया.
हो हो.
सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय?
आपल्याला आता तांदळाच्या मोदकासाठी तांदळाच्या पिठाचे कणिक मळून घ्यायचे आहे.
Okay, done.
हा, तर आता पहिलं आपण तांदळाचं पीठ घेऊया.
येस,
त्यानंतर आपल्याला प्रमाणानुसार मीठ घेऊया आपण, चिमूट, हा, चवीनुसार मीठ घेऊया.
चिमूटनुसार म्हणजे चवीनुसार आपण मीठ बोलतो तसं. ओके
आणि पाण्यात मी दूध आणि तूप टाकलेलं आहे उकडताना, तर तेव्हा तो उकडलेला पाण्यात तूप आणि दूध आहे.
ओके, म्हणजे जेव्हा पाणी उकळतो त्याच्यामध्ये तू थोडंसं तूप आणि दूध टाकतो.
दूध टाकतो. दूध हा थोडस, तूप तर आपल्या प्रमाणानुसार टाका, दूधही थोडंसंच टाकायचं, एक स्पून टाकलं तरी चालतं.
हार्डली किती, थोडंसं, 1-2 थेंब. येस, टाकायचं. का पण असं, ह्याच्या मागे काही कारण?
दूध टाकल्यामुळे मोदक कसे व्हाईट आणि शुभ्र दिसतात आणि एक चांगला त्याला कलर येतो.
कलर येतो. ओके, म्हणून म्हणजे हे टॉप सिक्रेट म्हणायला हरकत नाही तुझं.
हो,
तर छान आपलं पीठ तयार झालेलं आहे, एकदम मऊसर. ह्याचे काही टिप्स देशील का आम्हाला की पीठ म्हणजे आपण जेव्हा पाकळी करतो तर त्यावेळेला ती तुटली नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला कसं पीठ मळलं पाहिजे?
एकदम मऊ आणि सॉफ्ट मळला पाहिजे.
सॉफ्ट मळायचं. ओके,
आणि तो मळल्यानंतर आपल्याला ना 10 मिनिटं तरी ओल्या कपड्यात ठेवा, म्हणजे पीठ सुकला नाही पाहिजे ना. अगर उघडं ठेवलं तर तो सुकून जाणार, म्हणून आपण ओल्या कपड्याने त्याला ढाकून ठेवणार 10 मिनिटं, म्हणजे ते ओलसर राहील पीठ.
बरोबर, ओलसर राहील. ओके, सो आपण आता इथे पीठ झाकून ठेवूया आणि आपण वळूया आपल्या सारणाकडे.
सांग. आता पहिलं आपण गाजरच्या सारण बनवूया, गाजर हलव्या मोदकाचं.
ओके, मस्त.
पहिलं आपल्याला दूध टाकावं लागेल.
ओके
दूध टाकल्यानंतर आपल्याला पहिलं गाजर टाकावं लागेल आणि जोपर्यंत दूध आटे म्हणजे गाजर पूर्ण दूध शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला ते ठेवायचं आहे.
ओके,
आता यातलं दूध शोषून घेतलेलं आहे. आता आपण त्यात थोडीशी साखर, म्हणजे आपल्यानुसार साखर टाकणार, गोडानुसार, त्यानुसार आपण साखर टाकलं,
म्हणजे गोड कसं हवंय त्यानुसार आपण साखर टाकू. माव्यामुळे एक वेगळीच चव येते आणि
चव येते. असंही आपण मावा बिना करून केला तरी चव छान लागते गाजरच्या हलव्याची. पहिलं आपण
आपलं पहिलं सारण झालंय, आता आपण दुसऱ्या सारणाकडे.
दुसरं सारण करणे जाऊ, जे माझे स्पेशल आहे ते.
येस,
पहिलं आपण टोप तापून घेऊया पूर्ण छानपणे. टोप छान तापलेला आहे, आपण त्याच्यात तूप टाकूया, त्यात खोबरं, ओलं खोबरं, तो पण चांगला तुपात भाजून घ्यायचा.
हे ओलं खोबरं आहे ना, ओलं नारळाचं खोबरं.
तर खोबरं भाजलं गेलं आहे. आता आपण त्यात थोडंसं गूळ टाकू.
छान दोन्ही सारण आपले तयार झालेत.
हो.
एक म्हणजे हेल्दी गाजराचं सारण आणि एक उमंग स्पेशल सिद्धिविनायक बाप्पाचा फेवरेट उकडीच्या मोदकाचा सारण.
गाजराचं सारण, मोदकाचं सारण.
तर आता पुढे काय करूया आपल्याला?
आता आपण कपडा ठेवलेला पिठावर झाकून त्याच्यातलं थोडंसं पीठ घेऊया.
येस,
आता तुम्ही लाट्या असतात त्या तेलाने पण करू शकतात, पिठाने पण, पीठ लावून पण करू शकतात.
करू शकतो.
आता मला पीठ लावून जमतं म्हणून मी पीठ लावून करतो.
छान त्याला आता शेप देतोय मोदकाचा. मंडळी बघा, अशा पद्धतीने छान दोन मोदक आमचे तयार झालेले आहेत. एक गणपती बाप्पाचा, सिद्धिविनायक बाप्पाचा फेवरेट उकडीचे मोदक आणि एक हेल्दी गाजराच्या सारणापासून बनवलेले मोदक. खूप छान.
आता आपण पाणी तापत ठेवलंच होतं.
ओके, आणि आपण हे मस्तपैकी मोदक सुद्धा बनवून घेतले. छान मोदक तयार झालेले आहेत झटपट असे.
हो.
आणि एक मॅजिक आहे आता, जसं आपण गणपतीमध्ये करतो की मिठाचा मोदक असतो, जो ज्याला मिळतो तो शुभ असतो. तर आता उमंगने पण आज दोन पद्धतीचे मोदक बनवलेले आहेत, दोन्हीही शुभ आहेत, कारण एक सिद्धिविनायक बाप्पाचा आहे आणि एक हेल्दी गाजराचा आहे. तर वरतून बघून तर आपल्याला कळत नाही की कुठला गाजराचा मोदक आहे आणि कुठला सिद्धिविनायक बाप्पाचा स्पेशल उकडीचे मोदक. तर बघूया कोणाला कोणता मोदक मिळतोय. आपण ओपन करूया टिप आणि तूप टाकूया, त्यातून आपल्याला कळेल. चला मी पण टेस्ट करते, तुम्ही पण घ्या एक एक मोदक. चलो मला कोणता मिळतोय मी बघते आता. ए ये, मला सिद्धिविनायक बाप्पाचा मिळाला. <laughs> उमंग खूप खूप धन्यवाद, thank you. कारण खरंच झटपटमध्ये तू आज आम्हाला खूप छान आणि वेगळ्या पद्धतीचे मोदक शिकवले. एक म्हणजे हेल्दी मोदक आणि एक तुझी स्पेशल उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
त्यासाठी ही एक छोटीशी आठवण तुला प्रथाकडून.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आणि आजची ही मोदकांची स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef ह्या कुटुंबामध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असू शकेल. तसेच नवनवीन भाग आणि नवनवीन रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.